कृष्णामाई पतसंस्थेच्या चेअरमनपदी श्रेणीक पाटील तर व्हाईस चेअरमनपदी चंद्रकांत रायनाडे यांची बिनविरोध निवड. अकिवाट येथील कृष्णामाई पतसंस्थेची संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच बिनविरोध झाली. यामध्ये पुन्हा एकदा सभासदांनी सत्ताधारी संचालकांना काम करण्याची संधी दिली. संचालक मंडळाची चेअरमन निवड व व्हाईस चेअरमन निवड बैठक गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पतसंस्थेच्या अकिवाट येथील मुख्यालयात बोलावण्यात आली होती. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा शिरोळचे सहाय्यक निबंधक अनिल नादरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली चेअरमन व व्हाईस चेअरमन यांच्या निवडीबाबत अर्ज घेण्यात आले. यावेळी चेअरमन पदासाठी श्रेणीक भूपाल पाटील यांचं नाव चंद्रकांत रायनाडे यांनी सुचवलं तर सुनील बाबू पुदाले यांनी त्यास अनुमोदन दिलं. व्हाईस चेअरमन पदासाठी चंद्रकांत रायनाडे यांचं नाव शीतल पाटील यांनी सुचवलं आणि त्यास बसगोंडा पाटील यांनी अनुमोदन दिलं. निवडीनंतर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला तर बिनविरोध बिनविरोध निवडून आलेल्या संचालक मंडळास शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी संचालक अण्णासाहेब वळवाडे, बसगोंडा पाटील, अण्णा सोनाईक, विद्यासागर चौगुले, शोभा शिरगुप्पे, सुशीला कोथळी, लहू कांबळे, सुभाष सुतार, काकासू संधी उपस्थित होते. तर संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक के बी पाटील, ए ए रायनाडे सर, तात्यासाहेब आवटी, बाळासो माजे, संकेत पुदाले, बाळासो कोथळे, दादासो लडगे, रावसो रायनाडे, वाकीवटचे उपसरपंच प्रकाश रायनाडे यांनी नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन व नवनिर्वाचित संचालकांना शुभेच्छा दिल्या. सत्कार प्रसंगी चेअरमन श्रेणिक पाटील म्हणाले की सभासदांच्या विश्वासामुळे आमच्या संस्थेनं उत्तुंग यश मिळवलंय. त्यामुळे संस्थेस बँको पतसंस्था ब्ल्यू रिबन दोन हजार तेवीसचा पुरस्कार जाहीर झाला आहे. तर व्हाईस चेअरमन रायनाडे म्हणाले की सर्वांना विश्वासात घेऊन मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पन्नास कोटींपेक्षा जास्त ठेवी संकलन करण्याचा आमचा मानस असल्याचं सांगितलं. यावेळी संस्थेचे जनरल मॅनेजर श्रेणिक शिरगुप्पे यांनी उपस्थितांना गुलाब पुष्प देऊन सर्वांचे आभार मानले. विशाल क्रांती वृत्तसेवा.